किनगाव जट्टू गावकरी जपतात 300 वर्षापूर्वींची परंपरा. लोणार तालुक्यातील किनगाव जट्टू इथं इसवी सन 1717 साली यामध्ये रघुजी भोसले यांनी श्री राममूर्ती स्थापना करून मंदिराचं बांधकाम केलं. तेव्हापासून या गावात जन्मोत्सव परंपरा चालू आहे. 300 वर्षापूर्वींचा वसा घेऊन रामनवमी साजरी करतात. येथील श्री राम जन्मोत्सव हा पंचक्रोशीतील भाविकांसाठी आनंदोत्सव असून चैत्रशुद्ध गुढीपाडवा ते रामनवमी या कार्यकाळात विविध धार्मिक उत्सव साजरे केले जातात. यात श्रीमद अध्यात्म रामायण कथा सप्ताहाचं आयोजन करण्यात येतं. त्याचबरोबर दररोज श्रींची पूजा, रुद्राभिषेक, उपासना, रामनाम जप, भजन कीर्तन यांचा समावेश असतो. गेल्या 300 वर्षापासून परिसरातील भाविक ही परंपरा श्रद्धेनं अखंडपणे जपतात. रामजन्मोत्सवाच्या दिवशी नोकरी व्यवसायानिमित्त बाहेर असतात असे सर्व नागरिक रामजन्म साजरा करण्यासाठी गावी येत असतात. तसेच गावातील सर्व नागरिक, माता भगिनी, युवक श्रीराम मंदिरात ठीक दुपारी 12 वाजता श्रीराम प्रभूंच्या गजरात टाळ पखवाजाच्या निनादात गुलाल उधळून पुष्पवृष्टी करून फटाक्यांच्या आतषबाजीत जन्मोत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी उपस्थित भजनी मंडळ टाळ मृदुंगाच्या गजरात श्रीरामाचा पाळणा आरती म्हणतात व उपस्थित हजारो भक्तगण टाळ्यांच्या निनादात त्यांना साथ देतात. त्यानंतर गावातून गोविंदा गोविंदाच्या गजरात शोभायात्रा काढण्यात आली. या प्रसंगी गावकऱ्यांकडून महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला व रात्री विविध देवी देवतांचं सोंग लक्षवेधी असतात. या कार्यक्रमाचा मुख्य गाभा म्हणजे भवानी देवीचं सोंग यावेळेस गावातील नागरिक श्री घनश्याम सोनवणे यांनी घेतलं होतं. दुसऱ्या दिवशी वर्षानुवर्षाची परंपरा जपत मंदिराचे पुजारी बिन्नीवाले परिवारातर्फे सहभागी भक्तांना प्रसाद घेऊन रात्री सीता स्वयंवर करून रामनवमी उत्सवाची सांगता करण्यात आली. या उत्सवासाठी समस्त गावकऱ्यांनी मोलाचं योगदान दिलं. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी केशव सातपुते, किनगाव जट्टू, लोणार.
राम दिवशी दुपारी 12 वाजता 1,500 ते 2,000 गावातील सगळी पाहुणी मंडळी आणि लेकीबाळी ज्या बाहेर सूनगावी गेलेल्या असतात त्या सगळ्या परत येऊन 12 वाजता रामनवमीचा उत्सव साजरा होतो. त्यानंतर पाळणा, पाळणानंतर महापंगत आणि दर्शन होऊन सायंकाळी रात्रीच्या वेळी विविध प्रकारचे सोंगाचे कार्यक्रम होतात. आणि त्याच्यानंतर देवीचं सोंग हे किनगाव जट्टूमध्ये 350 वर्षापासूनची प्रथा आहे. दरवर्षी गुलाल लावून प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक घराला त्याचा फायदा मिळतो. आणि रात्री सकाळी 3:30-4 वाजताच्या दरम्यान त्या देवीचं सोंग निघून सूर्योदयापूर्वी समाप्ती होते आणि रामजन्माचे सीता स्वयंवर होऊन या कार्यक्रमाची सांगता होते.